नमस्कार कोकणकर, मी कोकण युवा सेवा संस्थेच्या या यूट्यूब चॅनलमधून हा व्हिडिओ प्रदर्शित करत आहे. मी आलो आहे गावी कोकणात, म्हणजेच लांजा तालुक्यातील एका छोट्याशा गावात, शिपोशी गावाचं नाव आहे आमचा. तर शिपोशी नाव कसं पडलं हे मी तुम्हाला सांगतो. शिपोशी नाव म्हणजे ते शिवापाशी असलेलं गाव म्हणून ते शिपोशी आहे, कारण मार्लेश्वर आपल्यापासून खूपच म्हणजे हाकेच्या अंतरावरती आहे. आता मी गावच्या घराच्या भोवतालचं तुम्हाला मी एक एरिया दाखवतो. एक सेकंड. हा आहे आमच्या घरा शेजारचा आमचा सगळा परिसर. त्याच्यामध्ये आपण नारळीची झाडं वगैरे लावलेली आहेत. आपण म्हणजे आमच्या अण्णांनी लावलेली आहेत. त्यामध्ये आता जास्त कोण शेती वगैरे करत नाही, पण आपण शेती सोडली नाही आहे. तर त्यामध्ये तर ही आपली भात शेती आहे. त्यामध्ये आता हे बघा, आपली कोंबडी सोडलेली आहेत फिरायला संध्याकाळची थोडा वेळ. आता ह्या आपल्याला इकडे दिसते, हे बघा, हे चिकूचं झाड आहे आपलं. आणि त्यामध्ये आता इथे त्या चिकूच्या झाडाला काळी मिरी जाते वरती. हे बघा, हे काळी मिरीची वेळ आहे. तसेच आता इथे बघा, आपल्याला हे दालचिनीचं झाड दिसतंय. दालचिनीचं झाड आपण ऑलरेडी ते तोडलेलं आहे. एक पाच सहा महिने झाले असतील तोडून. त्यानंतर पुन्हा हे फुटवे वाढलेले आहेत. आता आपल्या काजूच्या झाडांकडे जाऊया. हे आवळ्याचं झाड आहे, पण ते कधी धरत नाही आहे. प्लस ही आपली भात शेती. हे आमच्या अशी घरं जवळजवळ घरं आहेत सर्व, सात आठच घरं आहेत. हा बघते बघा, हे बघा, ही काजूची झाडं एक दोन वर्षापूर्वी लावलेली आहेत. हे बघा, हे सर्व समोर दिसत आहेत ही काजूची झाडं. आंबा आहे कलम. आणि ही आपली कोकणातली घरं बघा अशी.
फक्त शेणच लावताय का माती पण लावताय? फक्त शेणच का माती पण लावताय?
हे जे आपण आता बघतोय, शेणाची आणि मातीची लिपण चाललेली आहे बांधाला, जेणेकरून तिथे जे असणारे बिळं आहेत त्या बिळांमध्ये आपण हे भरतो, म्हणजे जेणेकरून तिथे जनावरं वगैरे बाहेर नाही निघणार, कारण आपण तुळशी वृंदावन आहे आपलं तिथे आणि हा सगळा आपला परिसर आहे.
हां,
तर जनावरांपासून खूप धोका असतो, कारण आपल्या घराच्या आजूबाजूलाच जंगल पूर्ण वाढलेलं आहे.
सुटला वाटतं, कुठेतरी जातोय बोलला.
गावच्या ठिकाणी ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, कारण जनावरं बाहेर पडली तर आपल्यालाच त्रास होणार.